आज एवढं केळगडी जमून बारा महिने आशीर्वाद देऊन म्हण. आज जसा पुशान गाजवायचा म्हण, नाना अक्का जसा पाटलाचा मळा धरून, जसा फिराचा मळा धरून, माडीवाल्याचा लोकांचा पाचशे पाचशे आले म्हण. आका लिंबाचा मळा कामट्या मळा धरून जसा गावचा भूषण चाललंय. आज वर्षाचा भेट आहे म्हण. देवासारखा आनंद देऊन म्हण, आनंद देऊन आज एवढं केळगडी जमून म्हण. नंद्या का सांडू नको, सांडू नको. आव शेठ दोनशे एकावन्न जाईल. शेठला नमस्कार करून घे बरं. हे देवासारखा नमस्कार करून घे शेठला, देवासारखा नमस्कार करून नंद्या याचा हात लागून जा, गावाला आशीर्वाद दे बरं. नाना पैसा मोठा नाही, एक सारख्या वारक्याचा चीन शंभर दोनशेच्या पाण्यात जाईल उद्या दिवाळीला.
पुढच्या आम्हाला दिवस आजारी आहे, तब्येत नाही बरोबर, दवाखान्यात निघाले. पुढच्या.
पण नको.